होय, कोरोना काहीतरी शिकवतोय. होय, कोरोना काहीतरी शिकवतोय, माणसं आपली दाखवतोय. स्वच्छता पाळा, अंतर ठेवा, संदेश आपल्याला पाठवतोय. होय, कोरोना काहीतरी शिकवतोय. मित्रांनो, गेली दोन अडीच वर्ष झाले आपण ह्या कोरोनाच्या दहशतीखाली होतो. एक अदृश्य जीवाणू, न दिसणारा जीवाणू, डोळ्याला स्पष्ट न दिसणारा जीवाणू, या जीवाणूंना अख्खं देश, अख्खं जग वेठीला धरलं होतं. मित्रांनो, सगळं जग बंद केलं होतं. पण एक लक्षात घ्या, आता बऱ्याच लोकांना असं वाटतंय की हा कोरोना जवळजवळ नव्हताच, एक कल्पना होती. जे ठीक आहे, तुला झालं नाही ना तर तो ती तुझ्या हिशोबाने ठीक आहे. ज्याच्या घरी असं काहीतरी घडले, ज्याच्या घरची माणसं गेलेत, त्यांना विचार होता का नव्हता. गेल्याच वर्षी ह्याच दिवशी मी स्वतः कोरोना पॉझिटिव्ह होतो. मला स्वतःला किती त्रास झाला तो मला माहिती. मी त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये होतो. जसं जसं माझी जास्त व्हायला लागलं त्यावेळेस मी मात्र जोपर्यंत व्यवस्थित होतो तोपर्यंत ही कविता एक मागं आठवण राहावी म्हणून मी तुमच्यासाठी करून ठेवली होती बरं का. पण योगायोग दैव असा की मी बचलो तुमच्या आशीर्वादाने आणि मी स्वतः तुमच्यासमोर शेअर करू शकतो, हे माझं एक सद्भाग्य किंवा दैवाची कृपा बरं का. होय, कोरोना काहीतरी शिकवतोय. होय, कोरोना काहीतरी शिकवतोय, माणसं आपली दाखवतोय, स्वच्छता पाळा, अंतर ठेवा, संदेश आपल्याला पाठवतोय. होय, कोरोना काहीतरी शिकवतोय. पै पै कमवण्यासाठी माणसे सारी लांबली होती. पै पै कमवण्यासाठी माणसे सारी लांबली होती. डे नाईट करता करता दुनिया सारी दमली होती. सदा कुलूप असायचं दाराला, सदा कुलूप असायचं दाराला, कधीच माणूस नसायचा घराला. पोरगा करतोय नोकरी शहरात, बाबाही शेती पिकवतोय. होय, कोरोना काहीतरी शिकवतोय. पण ह्याच्या अगोदर मुलालाही बाप गावात काय करतो हे माहीत नसायचं आणि बापालाही मुलगा काय करतोय शहरात कळत नसायचं. पण ती लोकंसुद्धा ज्यावेळेस गरज पडली, ज्यांनी नाती तोडली होती, ते पुन्हा एकमेकाच्या जवळ आले. हप्ते भरता भरता घराचे कंबरटं सरळ मोडलं होतं. हप्ते भरता भरता घराचे कंबरटं सरळ मोडलं होतं. स्वार्थासाठी गड्या आपल्या नातं बहीणभावाचं तोडलं होतं. सगळे सोयरे सोडून आपले नातं परक्याशी जोडलं होतं. सगळे सोयरे सोडून आपले नातं परक्याशी जोडलं होतं. काळ आला आता घरामोर, रस्ता गावाचा दाखवतोय. काळ आला आता घरामोर, रस्ता गावाचा दाखवतोय. होय, कोरोना काहीतरी शिकवतोय. मित्रांनो, ह्या कोरोनापासून आपण आपली नाती, आपली गावची माती आपण पुन्हा एकदा पाहिली.